बघा, हे सगळं तुकडं एक मोकळं राहिलं होतं आणि तुम्हाला माहीतच आहे, ह्यात खत होता का दोन दोन ढिगार होतं. तुम्हाला सांगतो, मी आणि माझ्या बायकोनं पूजानं बघा बघ खात इस्काटला रोटर आलता. तुम्हाला सांगतो, खात इस्काटला एकदा रोटरलं आणि पुन्हा काय केलं माहिती आहे का? रोटराच्या वरनं बी खात इस्काटला होता. मग तुम्हाला सांगतो, पुन्हा डबल रोटारलं. बघा आता किती भुसभुशीत रान झालं. आणि त्याला म्हटलं की खालनं चांगलं दाबून लाव, म्हणजे तुम्हाला सांगतो पेरायला सरळ झालं. आता तुम्हाला सांगतो, रानाची मशागत तर तयार करून ठेवली, आता फक्त पेरायचं बाकी राहिले. कारण का तुम्हाला सांगतो, खात घातल्यानंतर रान भुसभुशीत करणं गरजेचं असते. अहो, आम्ही पाटीनं खात टाकलाय, जेवढं शेणखत निघेल का तेवढं ह्या सगळं रानात टाकलंय. आणि त्याच्यामुळं आता ह्या रानात तुम्हाला सांगतो पीक जोरदार येणार, पीक जोरदार येणार. मी जर नांगरलं असतं तर पुन्हा ह्यात पण ढेकळं निघाली असती थोडीफार. पुन्हा नांगरायचं म्हणलं तर पुन्हा अजून पावसाला लागत ती पाणी लय मुरतंय. म्हणून तुम्हाला सांगतो, रोटारलंच बघा, खात पण इसकटला. जर नांगरलं असतं तर खात लय खाली गेला असता, मग खात खाली जाऊन फायदा नव्हता ना. आता ही खात भुगा झाला. बघा दोस्तांनो, रोटरानं खात भुगा केला. मग त्याच्यामुळं आता काय झालं, ही जी मशागत सोपी झाली आणि पेरायला सोपं झालं. राव दोस्तानो, मी पाटीनं खात टाकला, एका जागेला एक पाटी असा खात टाकलाय. आणि तुम्हाला सांगतो, एका जागेला तर खात हो का, खाताचा नुसता ढिगोरा उरलाय, रान राहिलं ती बाजूला. हो का, ही तुम्हाला दाखवतो खाताचा ढिगोरा कसा उरलाय बघा बरं. हो का, खात उरला इतका रानाला खात झाला. आता तुम्हाला सांगतो, टेन्शन नाही, किती पण काय पण होऊ द्या. कसं आहे, रानाची मशागत चांगली केली तरच पीक येणार चांगलं, नाहीतर काय मग पुन्हा म्हणणार लगो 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 कशाचं पेरलंय आणि काय केलंय, ह्याला साधी मशागत करायला येईना. पुन्हा अजून उलटं टोमणं आपल्याला लोक मारतील. म्हणून तुम्हाला सांगतो, एकदम भुसभुशीत रान केलंय. आता काय करायचं, ही रान जरा तापू द्यायचं. समजा आता रोटारलं आणि जर आपण लगेच पेरलं तर काहीच फायदा नाही. कसं होतं माहिती आहे का, चांगलं रोटारल्यानंतर अजून ह्यात जी गवताची धनुर्याची भुगा झालाय, ही काटका अजून ह्यात आहे ती, आणि लगेच पेरायला लागलं की ती पुन्हा टिपणी म्हणजे ब्यात अडकणार, म्हणजे बी व्यवस्थित पडणार नाही. म्हणून आता ही खालनं जी कुटा केलं आहे हे चांगलं कुजू द्यायचं आणि खात इसकटला ही पण आता केलंय. ह्यात एक पाऊस पडला की लगेच तुम्हाला सांगतो टिपण धरायची, पाळी घालायची आणि टिपण धरायची. काय वेळा काय होतं माहिती आहे का, जर असं पेरलं तर तण आणि तुम्हाला सांगतो मका संकटच उगवणार. मग तणानं जर खात खाल्ला तर आपली मका येणार कशी, मोठा प्रश्न आहे. त्यामुळे शेतीसुद्धा ध्यानात डोक्यात घेऊन करावी लागते. आजकाल आपण शेती काय नवीन करत नाही. हा आजोबा पंजोबापासनं वडिलांची शेती आहे. त्यामुळे दारं कशी धरायची, पेरायचं कसं, वप कसं वाढायचं, कुठल्या बाजून कोणीकडे पाणी जाते, याचं सगळं मला माहिती आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो लगेच गडबड करायची नाही. एक आठवडा लेट होईल पण थेटच काम करायचं. आता तुम्हाला सांगतो हे कुजू द्यायचं, पण वाळू द्यायचं रान, आणि एक पाऊस पडला की लगेच पाळी घालायची का पेरायचं. मग तुम्हाला सांगतो आपलं पीक जोमदार येणार, डौलदार येणार. आणि मका इथं बरं आली की लगेच कोळपायचं. कोळपलं की तुम्हाला सांगतो हवा खेळती राहते आणि आतनं ऑक्सिजन चांगला खेळणार. मग काय, मी तणनाशक वगैरे काय मारत नाही, मी कोळापतोच बाजरी. एक तुकडा आहे, अजून वर 2-3 तुकडी पेरायची राहिली ती. अहो ही पेरून कवा झालं असतं, पण ती रोटारल्यापासून पुन्हा पाऊस आला, त्यानं घोळ घातलं. म्हणून तुम्हाला सांगतो आता ही तुकडी तयार करून ठेवली ती. आता तुम्हाला सांगतो पाऊस पडला रे पडला की लगेच पेरून टाकायचं, कारण का आता सुद्धा पेरायला आलं असतं, पण तुम्हाला सांगतो ह्याच्यात गुडघाभर धनुर आलता. मग ह्या धनुराची काटकं पुन्हा अजून आडवी येतील, नीट वपवी वडा येणार नाही तर. म्हणून तुम्हाला सांगतो म्हटलं की आपण एक आठवडाभर थांबावं आणि पुन्हा सगळं करावं, लय गडबड नाही म्हणलं. आणि आज तुम्हाला माहीतच आहे, आतीघाई केली की ती आपल्याला संकटात नेती, म्हणून आतीघाई काय करायची नाही. बघा तुम्हाला सांगतो कसा पटांगण झालं आहे. अहो मी खात टाकत होतो कसलं होतं, ही रान सुद्धा दिसत नव्हतं. जकडं बघल तकडं गवात आणि धनोरा, नुसती रेडकं बांधायचं. आणि रेडकं बांधून पण काय झालं सांगू का, रान गोठाण झालं. कारण रान भुसभुशीत होतं, त्यात पुन्हा ही केलं की रान गुटगुटीत झालं, म्हणजे गोठाण झालं. म्हणून तुम्हाला सांगतो हवा हे सगळं ओके पण काय काय कडने अजून थोडाफार कडाची तास व्यवस्थित आली नाही ती. पुन्हा पेराच्या वक्ताला काय करायचं, डबल त्यात कुरटायचं. मग डबल कुराटलं की तुम्हाला सांगतो व्यवस्थित येते. अहो ही आता पाळी घातली आहे तुम्हाला सांगतो तरी सगळा खात सगळा सगळा खात ह्यात दिसते. बघा तुम्ही, हो बाई, इतका खात आहे की माती आहे का खात आहे हे कोणालाच कळणार नाही. म्हणजे रानाला जर खात भरपूर असेल, शेणखत भरपूर असेल तर पीक कसं येणार? अतिशय जोमदार येणार. म्हणून म्हणते ती की पूर्वीची माणसं काय करायची? नांगरायची, त्यानंतर पाळी घालायची, त्यानंतर पाऊस पडला की पुन्हा एकदा पाळी घालायची आणि मग टिपण लावत होती. आपण जर पूर्वीसारखं केलं तर रानाची मशागत चांगली होणार आणि पिकणार. आणि जर आपलं हाय तसं जर केलं तर आपल्याला पीकसुद्धा हाय असं येणार. म्हणून आता मी सगळं तुकडं मी आता एकटाच पेरणार आहे. मी आता इथं कुणाला घेणार बी नाही आणि कुणाला बोलवणार नाही, पेरी म्हणणार नाही, कारण त्यांना सांगून दमलं, ती काय ऐकत नाही. ती ती स्वतःचंच खरं म्हणते ती. असू द्या, तू किती खरं म्हणतोय हे तुझी तुलाच माहीत. आता तुम्हाला सांगतो, रानात पण हिंडाय झाले. आता रानात मुलपाच गावात आहे, पण आता ही 2-3 महिन्यानं पुन्हा गावात वाळतं. दिवाळी झाली की पुन्हा कुसळं होती ती, आणि मग तुम्हाला सांगतो की गावात वाळतं. मग त्यावेळी आपल्याला ह्या तुकड्यातली मका जनावरांसाठी घाला येते. मग काय, एकदमच रानात कुसळं व्हायला गाठ आणि इथं तुम्हाला सांगतो पीक घ्यायला गाठ. हा नियोजन मी डोक्यात ठेवलं आहे आणि हे नियोजन ठेवूनच मी सगळं करतोय. हे असं करावं लागतं. ही उगाच गप बसून फायदा नाही, कारण का ही आज तुकडीत त्या मकाच्या बरोबर मका आली असती, पण ही माझा हलगर्जीपणा झाला. पुन्हा वारंवार पाऊस पडायला लागला, खात काढायला कोण माणसं भेटणार ती. शेवटी आम्ही दोघांनी खातीस काढला आणि मग तुम्हाला सांगतो ही रान झालं. नाहीतर काय हो, खात घालून फायदा काय होता मग? हां, लवकर ध्यान दिलं नाही म्हणून शेतीची दुर्दशा झाली. आमच्या दोघाच्या भांडणात ही शेतीची अवस्था झाली. म्हणून आता ठरवलं आहे, रान पडा का दिसलं की टाकायचं पेरून, पुढं काय होईल ते होईल, त्याचा विचार करत बसायचं नाही.